आज घरी मी एकटीच असल्यामुळे दूध घेण्यासाठी मला जावं लागलं. मी लांब काय कुठे गेली नाही, सोसायटीच्या शॉपमध्येच गेले. आणि आपण बायका शॉपमध्ये जेव्हा काही घेण्यासाठी जातो तेव्हा एक गोष्ट घेऊन तर आपण घरी येऊ शकत नाही. तसंच हे बघा, दूध घ्यायला गेली, परंतु मला तिथे दिसल्या ह्या पुरणपोळ्या. फ्रेश पुरणपोळ्या होत्या, 2 पुरणपोळ्या 50 रुपयाच्या. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे khamang dhokala, हा आहे 35 रुपयाचा. मी खात्री करून घेतली की हे फ्रेश आहे का, तर ते बोलले हो फ्रेश आहे, आत्ताच आलं आहे. आणि 1 लिटर मी घेऊन आली दूध. मी गुळाचा चहा करून पिणार होती, परंतु आता म्हटलं khamang dhokala घेऊन आलो आहे तो फ्रेश फ्रेश मी इथं घेतला खायला. ब्रेकफास्ट मी खमंग ढोकळ्याचा केला आणि पुदिन्याची चटणी. तर खूप फ्रेश आणि छान होता, टेस्ट मला आवडली, मस्त होता, एकदम सॉफ्ट होता. त्यानंतर लंचला मी घेतल्या 2 पुरणपोळ्या, गरम दूध आणि त्याच्यामध्ये तूप टाकून घेतलं आणि मस्तपैकी गरमागरम खाल्लं. ढेकर येईपर्यंत खाल्लं, पण आंघोळ मात्र केली नाही, कारण की पूजा करायची नाही आहे, त्यामुळे आंघोळही केली नाही.